अरे ते बिझी आहेत मिनिस्टर मिनिस्टर <laughs> महाराज साहेब निवडणुकीमध्ये सातारा विकास सा, आघाडीचा अजेंडा कशामध्ये असणार प्रश्न आहे घन <laughs> घन काय नसतं घन काय प्रश्न का बघू आता सगळ्यांनी एकत्र बसून करावं अशी माझी मनोकामना आहे महाराज साहेब आघाडी का पक्षाची नाही आता ते बघू ना आता काही शेवटी कसं आहे हा निर्णय काय मी एकटा घेणार नाही मला एकच वाटतं की राजकारण स्थानिक लेवलला कुठं आणून नाही मी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही मी बघितलं तर फक्त समाजकारण बघितलं आजपर्यंत आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त जास्ट लोकांची सेवा कशी होईल याच्यावर मी भर दिला राजकारण जर करायचं असतं तर आज जे आज कोणी पण असू दे राजकारण करायचं त्याला काय अक्कल लागत नाही ह्याला ह्याला बाजूला कर त्याला बाजूला बाजूला सारण्याचं मला कोणाच कोणालाही बाजूला सारण्याचा माझा कधी मानस नाही नसणार आणि कधी नव्हता सुद्धा महाराज लोकसभेला मनमिलन झाले विधानसभेला मनमिलन झाले आम्हाला नगरपालिकेच्या निवडणुका पाहायला मिळते नाही का नाही मला सांगा आता शेवटी कसं आहे माझं तर मन हे आता शिवेंद्र राजे म्हणा शिवेंद्र राजेच आहे त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा तर अजून काय बोलणार मी महाराज साहेब कधी चर्चा करणार कधी बसणार ते बिझी आहेत मिनिस्टर मिनिस्टर